हॅलो.
हो.
कलेक्टर साहेब बोलतो ना पुजार सर?
हो हो बोलतो.
पूजा सर, काय झालं माहितीये का, धाराशिव झालं आणि त्या तिथे ना लोकांचं इतकं दुष्काळाने परेशान आहे.
हो. हो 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 हो.
त्याच्यामध्ये काय आहे, विषय असा झाला की ते तुमचं काही डान्स वगैरे तर तुमचाच व्हिडिओ का तो?
नाही ते
हॅलो.
टाळ्या वाजवत होतो. हॅलो.
काय म्हणले?
हा, नाही काही डान्स वगैरे नाही ना, फक्त
नाही पण आता सर आपली नाही पण आता कार्यक्रम सोडा, पण सांगा तुमचं कर्तव्य काय पहिले हे काम करायचं.
कार्यक्रम.
आता तुम्ही ते करत बसाल तर होणार आहे का?
बरोबर ना.
तुम्हाला ते शोभतं का तुम्हाला?
हो, हो. हो, बरोबर ना. पण ते 3-4 दिवस आपण कंटिन्युअसली इथे पूर परिस्थितीमध्ये लोकांना रेस्क्यू वगैरे करून ते सगळं करून मग पुन्हा रात्री मला तिथे जावं लागलं की मंदिर संस्थानचे अध्यक्ष पण मीच आहे.
आणि बोला ना.
तिथे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतोय की नाही ते सगळं जाऊन पाहणी करणे पण
कोणतं मंदिर मदत करताय? ऐका ना, ऐका ना, कोणतं मंदिरचे लोक मदत करताय इथं, कोणते लोक मदत करताय, एक लक्षात ठेवा. तुमचं काम काय, तुम्ही बघा.
नाही तिचे पण बरोबर ना, बरोबर आहे.
तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही कलेक्टर कंपाऊंडर, एक लक्षात ठेवा.
हो. बरोबर बरोबर आहे. तिथे पण सगळे व्यवस्थित आहे की नाही?
तुम्हाला मला इतक्या शिव्या द्यायच्या इच्छा होऊ लागल्या, पण मी तुम्हाला शिव्या देत नाही, कारण की तुम्ही ते सगळ्या लोकांना तेवढी हेल्प करा.
येस, आपण सगळे हेल्प करतो मग.
नाही, अगर इथं एकही बी व्यक्ती अगर तिथं राहिला धाराशिवचा तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही कलेक्टर साहेब, सांगतो तुम्हाला. माझं नाव रमेश पाटील, लक्षात ठेवा तुम्ही.
नाही, नाही, आपण मदत करतो ना. हो हो, आपण सगळे मदत करतोय. आता पण मी फील्डवरच आहे.
नाही नाही, तेच नाही, ते आता तुम्ही सोडा, डान्स वेज नाच नाही येते ते गौतमी पाटीलचे भाऊ नाही तुम्ही, यासाठी तुम्ही तुमचं हे काम करा पहिले इकडं.
हो हो हो
आणि सामान्य जनता इतकी चिडलेली ना, तुम्हाला खेटरानं मारते बरं का बातमध्ये बोलायचं नाही मग मला.
हो, आम्ही इथे फक्त फील्डवर आहोत ना.
लाजा वाटलं पाहिजे हो, तुम्ही कलेक्टर आहे का कंपाऊंडर आहे तुम्ही?
हो हो.
बिंदास नाचता कुठं आपलं ते काय तिथं काय आता बोललो इतकं वाईट वाईट बोललो असतो मी तुम्हाला, पण आता काय आहे?
हो.
बिलकुल याचं याचं करू नका. कलेक्टर कलेक्टर हिशोबाने राहा आणि सर्वसामान्य लोकांची प्रतिमा काय चालली इथं महाराष्ट्राच्या बद्दल विचार करा बरं.
हो. हो हो हो.
नेते तर नालायक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पण नालायक होणार आहे का?
हो, ठीक आहे.
हा?
चालेल.
बिलकुल एक It's very wrong हा.
हो. हो हो.
ठीक आहे.
चालेल, thank you, thank you.